मंडळी, काल गणपती विसर्जन झालं, परंतु सातारा जिल्ह्यातील सातारा तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चोरगेवाडी गावाजवळ गणपती विसर्जन करून घरी जात असता एक ट्रॅक्टर आणि ट्रॉली, त्यामध्ये सर्व गणेश मंडळाचं कार्यकर्ते होते. हे गणेश मंडळ मित्रांनो ज्योतिबाची वाडी या ठिकाणचं हे गणेश मंडळ होतं आणि या गणेश मंडळातील जवळपास 12 जण त्या ट्रॉलीमध्ये होते. 12ची 12 लोक जखमी झालेले आहेत. त्यामधील 3 लोक जी आहेत ती बऱ्यापैकी सिरियस आहेत. त्यामुळे त्यांना सातारा तालुका पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि स्थानिक लोकांच्या मदतीनं सिव्हिल हॉस्पिटल आणि 3 जी लोक आहेत त्यांना अजिंक्यतारा हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलेले आहेत. जखमींवरती उपचार चालू आहे आणि एकदम जबरदस्त ही काल रात्री घडलेली घटना आहे. ही तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे की त्या ठिकाणं वड्यामध्ये ट्रॅक्टर पडल्यानंतरनं झाडावरती ट्रॅक्टर अडकून राहिल्यामुळं जी दुर्घटना मोठी घडायची होती ती घडलेली नाही. बऱ्यापैकी सुदैवानं कोणाचा जीव गमवावा लागला नाही. अशी ही कालची गणपती विसर्जनानंतरनं घडलेली घटना मी तुमच्यासमोर मांडत आहे. सातारा तालुका पोलीस स्टेशन त्याचा पुढील तपास करत आहे. जखमींना व्यवस्थित वैद्यकीय सुविधा चालू आहे. सर्वात महत्त्वाचं, सातारा तालुका पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि स्थानिक गावकऱ्यांना वेळेत मदत पोचल्यामुळं सर्व जखमी लोक खाजगी वाहनानं त्यांना सातारा सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पोहोचवण्यात आलं. काहींना अजिंक्यतारा या ठिकाणी पोहोचवण्यात आलं. कुठलाही अपघात झाला तर मित्रांनो सर्वात प्रथम की कुठलीही म्हणजे कुठल्याही साधनांचा वाट न बघता आपण ज्या असेल त्या साधनानं त्यांना दवाखान्यात पोहोचवलं पाहिजे. कारण अपघातामध्ये कुणाचाही अपघात होऊ शकतो, उद्या तुमचा माझा कुणाचाही होऊ शकतो आणि या अपघातामध्ये आपण दुसऱ्याला मदत केली तर नक्कीच आपल्याला मदत होणार. आपण सर्वांनी रात्री चांगलं काम त्या गावकरी आणि सातारा तालुका पोलीस स्टेशननं लगेच क्विक ॲक्शनमध्ये काम केल्यामुळं त्यांना उपचार मिळाला. यामध्ये अनेक जणांचा प्राणसुद्धा वाचला जाऊ शकतो. अशा ह्या घटना असतात. ॲक्सिडेंटमध्ये कधीही भिवू नका. तुम्हाला पोलीस कोणतीही जास्त विचारणा करत नाहीत. तुम्ही उलटी त्या जे नागरिक जखमी पडलेले असतील त्यांना लवकरात लवकर उपचार द्या. कुणी पाडलं, कुणी ॲक्सिडेंट केला हा विचार करण्यापेक्षा त्याला वैद्यकीय मदत कशी मिळेल हे सर्वात पहिल्यांदा बघा आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये पोचवा. एखादा जीव वाचू शकतो आपल्यामुळं आणि त्याचं पुण्य आपल्याला लागू शकतं. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो.